नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन अभंग, गवळणी व भजने सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया. विठ्ठल विठ्ठल हरी गुण गाऊया, विठ्ठल विठ्ठल हरी गुण गाऊया, ब्रह्मानंदी लीन होऊया, चला ब्रह्मानंदी लीन होऊया. हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया. हरिनामाच्या शाळेत घेऊ चला हो ॲडमिशन, विठ्ठल विठ्ठल जप कराया कशाला कुणाची परमिशन. हरिनामाच्या शाळेत घेऊ चला हो ॲडमिशन, विठ्ठल विठ्ठल जप कराया कशाला कुणाची परमिशन. अभ्यास करून यशस्वी होऊया, अभ्यास करून यशस्वी होऊया, अध्यात्माची वाट धरूया, चला अध्यात्माची वाट धरूया. हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया. विठ्ठल विठ्ठल हरी गुण गाऊया, विठ्ठल विठ्ठल हरी गुण गाऊया, ब्रह्मानंदी लीन होऊया, चला ब्रह्मानंदी लीन होऊया. हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया. पुंडलिकाची भक्ती पाहुनी प्रगटले देव पंढरी, हात ठेवूनी कटेवरी उभे राहिले विटेवरी. पुंडलिकाची भक्ती पाहुनी प्रगटले देव पंढरी, हात ठेवूनी कटेवरी उभे राहिले विटेवरी. भक्तीची शिकवण घेऊनी आपण, भक्तीची शिकवण घेऊनी आपण, जीवन सार्थकी लावूया, चला जीवन सार्थकी लावूया. हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया.
विठ्ठल विठ्ठल हरी गुण गाऊया, विठ्ठल विठ्ठल हरी गुण गाऊया, ब्रह्मानंदी लीन होऊया, चला ब्रह्मानंदी लीन होऊया. हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम चोखोबा गोरोबा निळोबा सावता सेवा करीती हो निष्काम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम चोखोबा गोरोबा निळोबा सावता सेवा करीती हो निष्काम. अभंग गवळण भारुड ओवी, अभंग गवळण भारुड ओवी, हरिपाठ मुखाने गाऊया, सारे हरिपाठ मुखाने गाऊया. हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया. विठ्ठल विठ्ठल हरी गुण गाऊया, विठ्ठल विठ्ठल हरी गुण गाऊया, ब्रह्मानंदी लीन होऊया, चला ब्रह्मानंदी लीन होऊया. हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया. घेता नाम पांडुरंगाचे सुटेल प्रपंचाचे गणित, एकदा तरी शिकून पहा पंढरीच्या या शाळेत. घेता नाम पांडुरंगाचे सुटेल प्रपंचाचे गणित, एकदा तरी शिकून पहा पंढरीच्या या शाळेत. रामकृष्ण हरी मुखाने गाऊया, रामकृष्ण हरी मुखाने गाऊया, विठूशी एक रूप होऊया, या विठूशी एक रूप होऊया. हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया. विठ्ठल विठ्ठल हरी गुण गाऊया, विठ्ठल विठ्ठल हरी गुण गाऊया, ब्रह्मानंदी लीन होऊया, चला ब्रह्मानंदी लीन होऊया. हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया, हरिनामाच्या शाळेत शिकूया हो, हरिनामाच्या शाळेत शिकूया. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.